अकोला शहरात बनावट जन्मदाखल्याच्या प्रकरणात किरीट सोमय्या यांच्या उपस्थितीत रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे आज आणखी अकरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामुळे एकूण चोवीस लोकांवर कारवाई झाली आहे. अकोला शहरात जन्मदाखल्याच्या बनावट कागदपत्रांच्या प्रकरणी पोलिसांनी आणखी अकरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. तीन फेब्रुवारीला अकरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल झाले होते. त्या पार्श्वभूमीवर चोवीस लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी रामदासपेठ पोलीस ठाण्यात रिपोर्ट दाखल केला आहे. तपासात हे उघडकीस आले आहे की बनावट कागदपत्रांद्वारे बांगलादेशी नागरिकांनी भारतीय नागरिकत्व प्राप्त केले आहे. त्याचवेळी भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांचे अकोल्यात येणे झाले. आल्यानंतर त्यांनी रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे पोलिसांना अधिक पुरावे सादर केले आहेत. किरीट सोमय्या म्हणाले की ज्या व्यक्तींना जन्म प्रमाणपत्र मिळाली आहेत त्यांच्यावर कारवाई होईल. त्या प्रमाणपत्रांचा सत्यतेचा तपास करण्यासाठी सरकारने योग्य कारवाई करणे आवश्यक असल्याची बाब त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली.
सात ठिकाणी पोलिसांनी, शासनाने गुन्हा दाखल केला आहे. म्हणजे तथ्य असल्याशिवाय करणारच नाही.